अवैध दारूच्या व्यवसायात गुंतली लोक केव्हा काय करतील याचा काही नेम नाही. दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात दारू तस्करीसाठी विविध शक्कल लढवली जात आहे. कधी चारचाकी वाहनात वेल्डिंगने कप्पे तयार करून, कधी दुचाकी बाईकच्या पेट्रोल टँकमध्ये पेट्रोलऐवजी चक्क दारूच्या बाटल्या टाकून, तर कधी पार्सल सामानातून दारूची तस्करी केली जात आहे. एका तरुणाने मात्र यावेळी अवैध दारू तस्करीसाठी नवीनच जुगाड केला आहे. त्या तरुणाचा हा नवीन जुगाड पाहून पोलीसही चक्रावले. अहेरी पोलिसांनी बोटलाचेरू येथे अवैध दारू तस्करीवर कारवाई केली. MH 33 A 3793 Tata Vista कंपनीच्या कारमध्ये अवैध दारू आढळून आली. पोलिसांनी अवैध दारूसह तब्बल 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर मध्यरात्री म्हणजे 24 जून रोजी अहेरी पोलीस रात्रीची गस्त घालताना MH 38 X 3055 क्रमांकाचा संशयित महिंद्रा पिकअप वाहन रस्त्याच्या कडेला आढळून आल्यानंतर चालकाला विचारपूस करता तो वाहन सोडून पळून गेला. त्यानंतर पोलिसांनी सदर वाहनाची तपासणी केली असता त्यात अवैध दारू आढळून आली. पोलिसांनी दारूसह 10,76,000चा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही कारवाईत अहेरी पोलिसांनी एकूण 14,83,000चा मुद्देमाल जप्त करून मोहम्मद इलियास शेख ताब्यात घेतले आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे यांनी केली. अहेरी पोलिसांनी जप्त केलेल्या दोन चारचाकी वाहनांमधील टाटा विस्टा कंपनीच्या कारच्या डॅशबोर्डमधून दारू तस्करी केली जात होती. पोलिसांना संशय येताच सदर व्यक्तीला डॅशबोर्डची नटबोल्ट ओपन करून त्यातून दारू बाहेर काढायला लावली. डॅशबोर्ड आणि बॅनेटमधून तब्बल 1,40,000 रुपयांची दारू आढळून आल्याने पोलिसांना सुद्धा आश्चर्याचा धक्काच बसला.